मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून छत्रपती संभाजीनगरमध्ये फुलंब्री इथल्या किनगावमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ आज झाला.
समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो गावातूनच घडू शकतो. जोपर्यंत गाव, गरीब, शेतकरी, मजूर यांचा विकास होत नाही तोपर्यंत समृद्ध महाराष्ट्र होणार नाही. त्यासाठीच अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आणि चाळीस हजार गावांना आदर्श गाव करण्याचं उद्दिष्ट मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचं असल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आपल्यालाही एक समृद्ध महाराष्ट्र घडवायचा आहे. समृद्ध महाराष्ट्र घडवायचा असेल तर तो केवळ समृद्ध गावातनच घडू शकतो. जोपर्यंत गाव, गरीब, किसान, मजदूर यांचा विकास होणार नाही तोपर्यंत समृद्ध महाराष्ट्र घडू शकणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या अनेक योजना आपण सुरू केल्या, पण आपल्या लक्षात आलं योजना अनेक आहेत, काही गावं फायदा घेत आहेत, काही गावं मागे राहत आहेत. आणि मग कुठलंच गाव मागे राहू नये या दृष्टीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण तयार केलंय की ज्या अभियानामध्ये केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या सगळ्या योजना या गावापर्यंत आपल्याला न्यायच्या आहेत. माझ्या अठ्ठावीस हजार ग्रामपंचायती आणि चाळीस हजार गावं जी आहेत ती सगळीच्या सगळी मॉडेल गावं कशी होतील हा प्रयत्न आपल्याला येत्या काळामध्ये करायचा आहे आणि त्या दृष्टीने हे अभियान आपण सुरू केलं.
जलसमृद्ध, स्वच्छ आणि हिरवीगार गावांची निर्मिती करायची आहे. त्याचबरोबर आर्थिक सक्षमता, लोकाभिमुख आणि सुशासनयुक्त अशा प्रकारची पंचायत उभी करायची आहे. त्यासाठी सात उद्दिष्ट ठेवली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीससाठी पंचायत राज संस्था गतिमान करणं, ग्रामपंचायतींमध्ये विकासाची निकोप स्पर्धा वाढवण्यावर भर देणं, विकासाला लोकचळवळीचं स्वरूप देणं, विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणं ही या अभियानाची प्रमुख उद्दिष्ट आहेत. सुशासनयुक्त पंचायत, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग आणि श्रमदानाच्या माध्यमातून लोकचळवळीची निर्मिती, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गावं, मनरेगा आणि इतर योजनांसोबत अभिसरण, सक्षम पंचायत आणि उपजीविका विकास, सामाजिक न्याय हे या अभियानाचे सात मुख्य घटक आहेत. हे अभियान एकतीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे.